माझी आपल्याला विनंती आहे, मागच्या काळामध्ये मी वेगळ्या भूमिकेतनं तुमच्या समोर आलेलो होतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 80% आमदारांनी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये आम्ही पवार साहेबांना सांगितलं, पवार साहेबांनी पण सांगितलं की ठीक आहे, तुम्ही चर्चा करा, परंतु सातत्याने त्याच्यामध्ये बदल होतात आणि त्याच्यामुळे आमच्यासारखा कार्यकर्ता बुचकळ्यामध्ये पडतो. सुरुवातीपासूनची हिस्ट्री बघितली तर तेच चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. त्या खोलामध्ये मी जात नाही कारण त्याला वेळ फार लागेल. पण मित्रांनो, कधी आम्ही वडीलधाऱ्यांचा अनादर केला नाही. वडीलधाऱ्यांना दैवत मानून आम्ही कामं केली. परंतु वडीलधाऱ्यांनी तरी 80 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर इतरांना संधी दिली पाहिजे. इतरांना संधी कधी मिळणार? त्यामध्ये राज्य सरकारमध्ये 58 वर्षाचा कामगार झाला, अधिकारी झाला की तो रिटायर होतो. IAS officer 60 वर्षाचे झाल्यावर रिटायर होतात. राजकारणामध्ये भारतीय जनता पक्ष 75 वर्षाचे झाल्यानंतर बहुतेकांना रिटायर करतात. परंतु आमच्यामध्ये कुणी रिटायर व्हायचं नावच घेईना. आम्ही 60च्या पुढे गेलो. आम्ही किती दिवस थांबायचं? आम्ही कामात कमी आहे का? नाही. आम्ही विकास करतो का? करतो. प्रशासनावर आमची पकड आहे का? आहे. आमचा स्वतःचा बारामती तालुका कशा पद्धतीनं कायापालट केलाय तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. पिंपरी चिंचवड 25 वर्ष माझ्या ताब्यामध्ये होतं, माझ्या विचारांच्या लोकांच्या ताब्यामध्ये होतं. त्याचाही चेहरामोहरा बदलून एक देशातलं उत्तम शहर, बेस्ट सिटी म्हणून त्या पिंपरी चिंचवडचा नावलौकिक झाला. आज तिथली लोक देखील मनापासून त्यामध्ये आम्हाला मानतात. कालच मी श्रीरंगाप्पा बारणेंची तिथं सभा घेऊन आलो. मित्रांनो, आम्ही काम करू शकतो ना. माझ्या जिल्ह्यामध्ये देखील मी सगळ्या संस्था उत्तम पद्धतीनं चालवल्या, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येऊन दिली नाही. चांगले भाव आम्ही देतो, चांगल्या दुधाच्या संस्था चालवतो, चांगल्या शिक्षण संस्था चालवतो. काम करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही. जातीय सलोखा राहावा म्हणून सर्वांना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन जातो. यावेळेस निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या पुढे एक प्रसंग आला की महादेव जानकरांना तर उमेदवारी 48 जागा दिली पाहिजे. परभणीची जागा माझ्या राष्ट्रवादीला आलेली होती. मी तिथं राजेश विटेकरला तयारी करायला सांगितलेलं होतं. तो 100% निवडून येईल अशा प्रकारची परिस्थिती होती, कारण मागच्या काळामध्ये तो थोड्या मतांनी पराभूत झालेला होता. परंतु सोशल इंजिनिअरिंग करण्याच्या करता मी देखील 2 पावलं मागे सरलो आणि तिथं महादेव जानकर साहेबांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळ्यांनी जीवाचं रान केलं.
त्याच्यामध्ये स्वतः पंतप्रधान आले. पंतप्रधानांनी सांगितलं हा माझा धाकटा भाऊ आहे, म्हणजे माधव जानकर, आणि त्यांनी सांगितलं की त्यांना निवडून द्या. शेवटी मित्रांनो, सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे, ठराविक लोकांची मक्तेदारी नाहीये.